नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या माहितीनुसार जी नवीन जाहिरात ठाणे महानगरपालिकेमध्ये प्रसिद्ध झालेली आहे सतराशे त्र्याहत्तर पदाकरिता, त्यामधील सर्वात जास्त पदे एक सुवर्ण संधी तुमच्याकडे चालून आलेली आहे. ज्यांचं जीएनएम झालेलं आहे, स्टाफ नर्स, नर्स मिडवाईफ यांच्याकरिता चारशे सत्तावन्न तब्बल साडेचारशे प्लस जागा जीएनएम च्या आहेत. याची शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, कोणते विद्यार्थी विद्यार्थिनी फॉर्म भरू शकणार आहात, ऑनलाईन फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. त्याकडे तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, सगळ्या डिटेल जागा दिल्या जाणार आहे, तुम्हाला सांगितलं जाणार कॅटेगरी वाईज किती आहेत. तर त्या अगोदर डबल अकॅडमी मध्ये ठाणे मनपा भरतीकरिता जीएनएम पद असेल, A N M, pharmacy officer, M P W, sanitary inspector यापैकी कोणत्याही पदाकरिता तुम्ही जर बॅच जॉईन करू इच्छिता तर ऑफर आहे पंधरा ऑगस्ट निमित्त पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला वन इयर व्हॅलिडिटी तांत्रिक विषयासहित आपण देणार आहोत. तर ही बॅच असणार आहे तांत्रिक विषयासहित, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असणार आहे. तांत्रिक विषयाचा तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये तुम्हाला अवेलेबल करून दिले जाणार आहे. तर बॅच जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला काय करायचं आहे, संपर्क करायचा आहे. तर आपला अधिकचा वेळ न घेता आपण लगेचच पाहणार आहोत जीएनएमच्या ज्या जागा आहेत. तर या ठिकाणी आपल्याला दिसतंय नर्स मिडवाईफ, त्याला परिचारिका किंवा स्टाफ नर्स गटकचं पद आहे. याच्यात तब्बल एकूण चारशे सत्तावन्न जागा आहेत. तर यामध्ये कॅटेगरी वाईज अनुसूचित जातीकरिता चौतीस आहेत, सर्वसाधारण पंचवीस, त्यानंतर अनुसूचित जमाती एक, व्हीजेएल आठ आहेत, त्यानंतर नऊ जागा आहेत एनटीपी ला, एनटीसी ला पंधरा, एनटीडी ला नऊ आहेत, त्यानंतर विमाप्रला सात, एकशे आठ ओबीसी प्रवर्गाला महिलांना सदोतीस, सर्वसाधारण सदोतीस, महिलांना सोळा, ओके पाच जागा, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्तला दोन आहेत, महिलांना परत सामा एसईबीसी ला शेहेचाळीस, ईडब्ल्यू एस ला शेहेचाळीस आणि ओपन कॅटेगरी करिता एकशे चौतीस जागा आहेत तब्बल. त्यामध्ये सर्वसाधारण चौवेचाळीस, महिलांना वीस, त्यानंतर प्रकल्प माजी सैनिक आहेत, त्यानंतर प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त या सर्व जागेचं डिस्ट्रीब्युशन मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता शैक्षणिक पात्रता काय आहे आणि वेतन श्रेणी बघा, एस थर्टी नुसार पस्तीस हजार चारशे रुपये म्हणजे तुमची सॅलरी वेतन पस्तीस हजार चारशे रुपये स्टार्टिंग असणार आहे आणि वाढ एक लाख बारा बारा हजारापर्यंत होणार आहे. तर हे तुम्हाला सांगितलेल्या जागा. त्यानंतर आपण बघणार आहोत क्रायटेरिया, नेमका अंशकालीन करिता जागा आहेत, खेळाडू, अनाथ प्रवर्ग, दिव्यांगाकरिता तीन जागा आहेत. तर अर्हता आणि पात्रता या ठिकाणी मी सांगणार आहे, तर लक्ष द्या, स्क्रीनशॉट काढा, स्क्रीनशॉट काढा. महाराष्ट्र राज्य शासनाने मान्यता दिलेल्या शिक्षण मंडळाची उच्च माध्यमिक शाळांत परीक्षा उत्तीर्ण म्हणजे एच एस सी बारावी उत्तीर्ण होणे गरजेचं आहे. त्यानंतर Maharashtra nursing council general nursing व मिडवायफरी पदविका म्हणजे जीएनएम ही पदविका तुम्ही क्वालिफाय झालेले असणं गरजेचं आहे. आणि बारावी बारावी नंतर जीएनएम पदविका, त्यानंतर बीएससी नर्सिंग असल्यास प्राधान्य, बीएससी नर्सिंग असल्यास तुम्हाला प्रेफरन्स दिला जाणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी आवश्यक आहे. पाचवा पॉईंट आहे शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य, खाजगी संस्थेमधील तीन वर्षाचा किमान तीन वर्षाचा अनुभव. बघा, ज्यांच्याकडे अनुभव नाही त्यांनाही फॉर्म भरता येणार आहे. अनुभव कधी लागणार आहे? ज्यांना दोन विद्यार्थ्यांना सेम मार्क पडतात त्यावेळेस अनुभव असणाऱ्या विद्यार्थ्यांना प्राधान्य. मग म्हणू नका मला माझ्याकडे अनुभव नाही तर मी फॉर्म भरू शकते का? भरू शकता सर्वजण. त्यानंतर सहा नंबरचा पॉईंट आहे ठाणे महानगरपालिकेच्या अधीनस्थ परिचर्या प्रशिक्षण संस्थेमधील सुधारित जनरल नर्सिंग व मिडवायफरी किंवा बीएससी नर्सिंगचा पूर्ण केलेल्या उमेदवारास जो कोर्स आहे ठाणे महानगरपालिका अंतर्गत जर तुम्ही केलेला असेल तर त्या उमेदवारांना प्राधान्य दिले जाणार आहे. आणि सातवा पॉईंट आहे मराठी भाषेचं ज्ञान, ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे ज्यांचं मराठी दहावीमध्ये मराठी होतं त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. तर हे पूर्ण अर्थ आणि पात्रता तुम्हाला सांगितलेली आहे. नेमकी काय बारावी जीएनएम किंवा बीएससी नर्सिंग ज्यांचं झालेलं आहे त्या विद्यार्थी विद्यार्थिनी दोघांकरिता जागा आहेत, मेल अँड फिमेल दोघंही चारशे सत्तावन्न पदाकरिता फॉर्म भरू शकतात. तर याकरिता मला एक सांगायचं आहे तुम्हाला की एक ऑपॉर्च्युनिटी आहे, या संधीचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. तर आपल्या अकॅडमीमध्ये ठाणे मनपा भरतीकरिता online batches live plus recorded स्वरूपामध्ये स्टार्ट झालेल्या आहेत. यामध्ये एएनएम, जीएनएम, फार्मसिस्ट, वैद्यकीय समाजसेवक, सॅनिटरी इन्स्पेक्टर, एमपीडब्ल्यू, आहार तज्ञ याच्या रेग्युलर सोबतच रेग्युलर बॅचची अडीच हजार रुपयामध्ये वन इयर व्हॅलिडिटी आणि स्पेशल मेंटरशिप बॅच पण स्टार्ट झालेले आहेत. पंधरा ऑगस्ट पासून सुरू होणार आहेत. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. आणि सर्वांनी फॉर्म भरण्याचा दिनांक बारा ऑगस्ट पासून सुरू होणार आहे, तर दोन सप्टेंबर पर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. ऑनलाईन फॉर्मची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. सर्वांनी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. Thank you.